नमस्कार. दिनांक 27 तारखेला आपल्याकडं मराठा क्रांती मोर्चा होता. जरांगे पाटील साहेब त्यांच्या रॅलीसोबत इथून निघून मुंबईला गेलेले होते. तर त्या रॅलीमध्ये आपल्या आळेफाटा चौकामध्ये रॅली आल्यानंतर काही जे मराठा कार्यकर्ते, त्यांचे सपोर्टर इथे जमलेले होते. तर त्यांच्या गळ्यातून चोरट्यांनी, अज्ञात चोरट्यांनी चेन चोरून नेल्या होत्या. तर त्यातील फिर्यादी आहेत शशिकांत नामदेव देवकर, वय 46 वर्ष, राहणार वडगाव आनंद, यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण अज्ञात चोरट्याच्या विरोधात CR number 230/25, भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303(2) याप्रमाणे दाखल केला होता. त्यांच्यासोबतच आणखीन दोन फिर्यादी आहेत, अजिंक्य कैलास निमसे, राहणार निमसेमाळा, आणि दुसरे आहेत ऋषिकेश दिगंबर झिंजाड, राहणार आळेफाटा. यांच्या गळ्यातून सुद्धा चेन चोरीला गेलेल्या होत्या. यातील फिर्यादी यांच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाची चेन आहे. अजिंक्य निमसे यांच्या गळ्यातील 17 ग्रॅम वजनाची चेन आहे आणि ऋषिकेश दिगंबर झिंजाड यांच्या गळ्यातील 20 ग्रॅम वजनाची सोन्याच्या चेन, अशा तीन चेन चोरीला गेलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हाचे गांभीर्य बघून आमचे जिल्ह्याचे SP Shri Gill sir यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन आणि सूचना दिलेल्या होत्या. त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तसेच ॲडिशनल SP आणि DYSP साहेब, आमचे पाटील साहेब, ॲडिशनल SP Chopde साहेब यांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या तपास पथकाच्या स्टाफने यातील आरोपीचा शोध लावण्यात आम्हाला यश आलेलं आहे की त्यावेळेस भरपूर कॅमेरे चालू होते, बऱ्याच लोकांचे शूटिंग चालू होते. त्या शूटिंगचा अभ्यास करून आम्ही यातील आरोपी निष्पन्न केला आणि त्या आरोपीला आम्ही ताब्यात घेऊन खेड येथं येणार होता तो, खेड, आपलं मंचर खेड त्या ठिकाणी येणार असल्याची माहिती समजली होती. त्याप्रमाणे आम्ही तपास पथकाचा आमचा स्टाफ तिथं पाठवला होता. आरोपीला ताब्यात घेतलं आणि आरोपीकडे या गुन्ह्याच्या अनुषंगाने आणि त्या फुटेजच्या अनुषंगाने आम्ही तपास केला असता त्यांनी या सदर तीन ठिकाणी तीन जणांच्या चेन चोरल्याचे कबूल केलं. आणि त्या अनुषंगाने आम्ही काल तारीख किती, 3 ना, 3 रोजी आम्ही बीड इथून त्याच्या घरून त्या तिन्ही पण चेन आम्ही जप्त केलेल्या आहेत. सदरचा जो तपास आहे, एकूण तीन चेन आहेत, त्याची एकूण किंमत 5,77,200 रुपये आहे आणि एकूण सोनं आहे ते 52 ग्रॅम वजनाचं आहे. सदरची कारवाई ही आमचे जिल्ह्याचे SP Shri Sandeep Singh Gill sir, आमचे ॲडिशनल SP Ramesh Chopde sir, आमचे DYSP Dhananjay Patil sir आणि LCBचे आमचे PI Avinash Shrimkar sir यांच्या मार्गदर्शनाखाली माझे तपास पथकाचे पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, या गुन्ह्याचे तपास अधिकारी हवालदार सुनील गिरी, तसेच पोलीस कॉन्स्टेबल नवीन अरगडे, ओंकार खुने, गणेश जगताप यांनी केलेले आहे.